महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बारामती शहर हे असं शहर मानलं जातं की राजकारणाची सुरुवात या ठिकाणी चालू होते आणि संपते पण. बारामती हे शहर तुम्ही जर 5 वर्षापूर्वी पाहिलं असतं आणि तुम्ही आता जर पाहिलं असेल तर ते असं आहे, तुम्हाला ओळखू पण यायची नाही अशा प्रकारची बारामतीची सुधारणा कोणी केली, कशी केली, याचं श्रेय जाते कोणाला हे सांगण्याची जास्त मी तर गरज नाहीये तुम्हाला. महत्वाचं म्हणजे आपण आता विषय आहे आपला 10 गुंठ्याचा. अडीच अडीच गुंठ्याचे प्लॉट आहेत. ते प्लॉटला लाईट, झाडे, पाणी, तार, कंपाऊंड आणि प्रत्येक प्लॉटचं तुम्ही जर माप घेतलं तर तुम्हाला त्या प्लॉटमध्ये अडीच गुंठ्यामध्ये स्वतःचा इंडिपेंडन्स बंगला बांधता येऊ शकतो. आपल्या स्वप्नातलं घर या ठिकाणी तुम्ही पूर्ण करू शकता. महत्वाचं म्हणजे या प्लॉटच्या समोर अगदी 100 फुटाचा रस्ता आहे. राहण्यासाठी अति सुंदर जागा आहे. व्हेंटिलेशन छान आहे. 2500 स्क्वेअर फूटचा प्लॉट म्हणजे अडीच अडीच गुंठेचे प्लॉट या ठिकाणी आहेत. प्लॉटच्या एकदम समोर मला रेल्वे ट्रॅक दिसेल. रेल्वे ट्रॅकवरून रेल्वे जातीये आणि थेट आपल्या प्लॉट पासून 1 किलोमीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. कटफळ जंक्शन हे जे आपण ऐकलं असेल तर ते ह्या ठिकाणी आहे. आणि फेज 1 कंपनीचा पार्ट पलीकडचा आला आणि हा आपला पार्ट जो आहे फेज 2 कंपनीच्या समोर हे आपलं 10 गुंठ्याचं क्षेत्र आहे. तुम्ही लगेच येऊन राहू शकता. इतका सुंदर प्लॉट मित्रांनो आज मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. अगदी पियाजो कंपनीच्या गोडाऊनच्या अगदी समोर आणि भारत फोर्ज कंपनी असेल, टेक्स्टाईल कंपनी असेल, अजून तुमच्या काही फेरेरो कंपनी असतील, भरपूर असंख्य कंपन्यांच्या पासून हा जो प्लॉट 10 गुंठ्याचा आहे आपला, हा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या कंपनीमध्ये जॉबला असताल तर तुम्ही इथून अपडाऊन करू शकता. 100 फूट रस्ता विथ 20 फूट रस्ता आणि एकदम प्राईम लोकेशनला असलेला हा प्लॉट तुम्हाला 3,15,000 रुपये गुंठा प्रमाणे मिळतोय. लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि लवकरात लवकर आपल्या प्लॉटचे मालक व्हा. अशाच प्रकारे प्लॉटचे आणि जमिनीचे, बागायत जमिनीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आपल्या प्लॉट पासून विमानतळ अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. टोरेंट CNG pump आणि पेट्रोल पंप, 2-3 प्रकारचे पंप या ठिकाणी आहेत. कुठलीच गैरसोय होऊ शकत नाही. तुम्हाला ऑल डेव्हलपमेंट करून मिळेल आणि प्लॉट 10 गुंठे म्हटलं तरी 10 गुंठे मिळेल आणि अडीच अडीच गुंठ्याचे प्लॉट तुम्हाला पाहिजे असतील तरी पण ते अडीच अडीच गुंठ्याचे प्लॉट तुम्हाला मिळू शकतील. 10 गुंठे, अडीच गुंठे तुमच्या बजेट प्रमाणे तुम्ही प्लॉट घेऊ शकता. व्हिजिट मारा आणि प्लॉटचे लवकरात लवकर मालक व्हा.